खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरुंदवाड 100% पूरबाधित घोषित करावं, सर्वपक्षीय कृती समितीची मागणी. कुरुंदवाड शहराला चारी बाजूनं महापुराचा वेढा घातला असून येथील निवासी घरांमध्ये महापुराचं पाणी शिरलं असल्यामुळे कुरुंदवाड शहर हे 100% पूरबाधित म्हणून घोषित करावं, अशा मागणीचं निवेदन येथील तलाठी आकांक्षा ढेरे यांना देण्यात आलं आहे.
कुरुंदवाड शहराला महापुरानं वेढा घातला असून येथील नागरिकांच्या घरातील संसार उपयोगी साहित्य व घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शासनानं तात्काळ या ठिकाणी येथील पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान व शेतीची नुकसान भरपाई द्यावी. तसेच कुरुंदवाड शहराला चारी बाजूनं पुराचा वेढा बसला असून प्रशासनानं कुरुंदवाड शहराला 100% पूरबाधित शहर म्हणून घोषित करावं, अशा मागणीचं निवेदन तलाठी आकांक्षा ढेरे यांच्याकडे देण्यात आलं.
बेटाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कुरुंदवाडच्या तिन्ही बाजूनं नद्या आहेत. वाडीकडचा रस्ता बंद होता, नांदणीकडचा बंद होता, माळभागावरचा सुद्धा या ठिकाणी मजरेवाडीला पाणी आल्यामुळं, हेरवाडला पाणी आल्यामुळं कुठेही जाता आलं नाही. गावातले सगळे 70% लोक या ठिकाणी स्थलांतरित झालेले होते आणि अतिशय भीषण अशा प्रकारची परिस्थिती कुरुंदवाडची होती. कुणाच्याही चेहऱ्यावर तेज नव्हतं, डोळ्यात प्रत्येकाच्या अश्रू होतं. उभं पीक सुदैवाने ह्या वर्षी अतिशय चांगलं आलेलं होतं, पण शेतकऱ्यांचं पीक हे सुद्धा या महापुरानं खाऊन टाकलेलं आहे. अतिशय दुर्दैवी आणि दैन्य अवस्था शेतकऱ्याची ही आसमानी सुलतानी संकटामुळे झालेली आहे. महापुराच्या संकटातून आमची कधी परमेश्वर मुक्तता करणार आहे हे देव जाणो. पण मॅडम, तुमच्या हातात जे जे काय हे असतील त्याप्रमाणे तुम्ही चांगल्या पद्धतीचा सर्वे करावा. गावातील एकही लाभार्थी सानुग्रह अनुदानापासून वंचित राहू नये अशा पद्धतीचं नियोजन तुम्ही करावं. काय सहकार्य लागलं तर आमची सर्वपक्षीय कृती समिती तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि जे दाखले असतील, बाकीच्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा तात्काळ मिळाव्या.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, अभिजित उर्फ बबलू पवार, माजी नगरसेवक राजू आवळे, शिवसेना शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे यांनी आपल्या मनोगतामध्ये शासनानं पूरग्रस्तांना तात्काळ मदत जाहीर करावी व कुरुंदवाड शहर 100% पूरबाधित म्हणून घोषित करावं अशी मागणी केली. यावेळी शिवसेना ठाकरे जिल्हा प्रमुख वैभव उगळे, प्राध्यापक सुनील चव्हाण, तानाजी आलासे, सरफराज जमादार, सुनील कुरुंदवाडे, शाहीर आवळे, अजित देसाई, पिंटू नरके, अभय पाटुकले, शबीर बागवान, हारून पटवेगार, जितेंद्र साळुंके आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.